नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अखेर आता लाडक्या ताईंची प्रतीक्षा संपली. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुमच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून लाडक्या ताईंचा आता एप्रिलचा हप्ता हे वाटप झालेला आहे. बघा, बऱ्याच लाडक्या ताईंना एप्रिलचे पैसे हे मिळाले आहे आणि बऱ्याच लाडक्या ताईंना, काही लाडक्या ताईंना तुरळक ठिकाणी हे एप्रिलचे पैसे मिळाले नाहीत. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंचे आता कमेंटसुद्धा येत आलेले आहे की आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये की आम्हाला पैसे मिळाले नाहीत. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की आता सर्व लाडक्या ताईंना बघा, आता सर्व लाडक्या ताईंना म्हणजे की आता सांगितलं होतं की तुम्हाला 10 तारखेपर्यंत राहिलेल्या महिलांना, सर्व लाडक्या ताईंना एप्रिलचे पैसे हे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला एप्रिलचे पैसे सुद्धा आता मिळणार आहे आणि मे महिन्याचे तुम्हाला 21 रुपये सुद्धा मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता बऱ्याच दिवसापासून लाडकी ताईंना आता मेच्या हप्त्याची वाट बघत होत्या. तर आता लाडक्या ताईंनो बघा, आता मेच्या हप्त्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये हे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता 21 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला आता या बघा, आता मेचा हप्ता आता हे तुम्हाला जर तुम्हाला मिळवायचा असेल तर बघा, आता यासाठी तुम्हाला 4 कागदपत्र लागणार आहे. तर बघा लाडक्या ताईंनो, आता अर्जंट सूचना आहे तुम्हाला. बघा, आता इथेच तुम्ही ब्रेकिंग न्यूज म्हणू शकता. जर तुमच्याकडे हे 4 कागदपत्रे नसतील तर तुम्हाला आता मेचा हे 2100 रुपये मिळणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा, आता मेच्या आता कारण की तुम्हाला हे 21 रुपयाचा हप्ता असणार आहे, म्हणून तुम्हाला आता सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे की लाडक्या ताईंकडे जर आता मेच्या हप्त्यामध्ये जर हे 4 कागदपत्रे असतील तरच त्या लाडक्या ताईंना ही 2100 रुपये मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता ते आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत की 2100 रुपये कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे व तसेच आता ते कोणते बँक बघा, कोणते जिल्हा आहे, संपूर्ण यादी आपण मी तुम्हाला दाखवणारच आहे की आता सर्व लाडक्या ताईंना हे 4 कागदपत्रे कोणते आहे व तसेच कोणत्या जिल्ह्यात हे किती तारखेपासून पैसे जमा होणार आहे, कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार आहे, संपूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा, व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल किंवा चांगला वाटत असेल तर लाडक्या ताईंनो आतापर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक जर केला नसेल तर लाईक करा आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही लवकरात लवकर माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहिती बघायला मिळेल. चल लाडक्या ताईंनो बघा, आता उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की ते आता नेमकी कोणते कागदपत्रे आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या ताईंनो बघा, तुमच्यासाठी इथे बघा, तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की आता बघा पहिली चौकशी काय असणार आहे. तर बघा, आता पहिली वस्तू म्हणजे की तुमच्या घरात असेल तर आता ती म्हणजे की बघा, तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे का? बघा लाडक्या ताईनो, तुमच्या घरामध्ये इथे प्रश्न विचारला आहे की तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का? बघा लाडक्या ताईनो, आता तुम्ही येथेच ब्रेकिंग म्हणू शकता. जर आता तुम्हाला इथे सरकारने बघा काय म्हणलं आहे, वाहन आहे का, आणि जर असेल तर तुमचा अर्ज आता तात्काळ ऑनलाईन हे रद्द केला जाईल. बघा लाडक्या ताईनो, आता तुमचा अर्ज हे पुन्हा आता चेकिंग केलं जाणार आहे. बघा, आता मेचा हप्ता 21 रुपये हे मिळणार आहे, म्हणून आता लाडक्या ताईंच्या अर्जाची आता पुन्हा एकदा छानछानी होणार आहे. बघा लाडक्या ताईनो, जर तुमच्या घरामध्ये हे चारचाकी वाहन असेल, बघा चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला आता इथून पुढे तुम्हाला हे 21 रुपये मिळणार नाही, म्हणजे की तुम्हाला या योजनेतून काढून टाकण्यात जाणार आहे. लाडक्या ताईनो बघा, पहिली चौकशी आहे चारचाकी वाहन. बघा आता त्यानंतर दुसरी चौकशी कोणती आहे लाडक्या ताईनो, बघा इथे नीट बघा, आता कोणती दुसरी चौकशी कोणती आहे. बघा लाडकी बहीण योजनामध्ये दुसरी म्हणजे की दुसरा नियम बघा, चार कागदपत्रापैकी दुसरा नियम कागदपत्र बघा. आता लाडक्या ताईनो बघा, तुम्हाला आता ते संपूर्ण माहिती बघा तुमच्यासमोर लाईव्ह दाखवणार आहे. आता बघा दुसरी चौकशी म्हणजे की तुमच्या नावावर किती किती प्रॉपर्टी आहे. बघा जसं की शेती किंवा फ्लॅट, बघा फ्लॅट, आता ते सुद्धा आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने चेक करून केले जाईल. बघा जर असेल तर आता तात्काळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज रद्द करण्यात येणार आहे. बघा लाडक्या ताईनो, जर तुम्ही कोणत्या सुद्धा बघा तुम्ही सरकारी लाभ घेत असाल किंवा तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, म्हणजे की तुम्ही श्रीमंत आहात का गरीब आहात. बघा आता इथे या लाडकी बहीण योजना हे कशामुळे चालू केली होती, गरिबी महिलांना मदत मिळावी म्हणून ही योजना चालू केलेली होती. आणि बऱ्याच लाडक्या ताईंनी हे श्रीमंत आहे का ते सुद्धा लाडक्या बहिणी या योजनेचा फायदा घेत आहे. म्हणून आता ही जी काही योजना आहे, आता ही योजनाचे परत एकदा छानछानी होणार आहे. ज्या लाडक्या ताईंचा बघा, ज्या लाडक्या ताईंचा अप्रूव्हल हे डिसअप्रूव्हल आहे, जे फॉर्म होता ते डिसअप्रूव्हल झालेला आहे आणि बऱ्याच लाडक्या ताईंचा हे जे फॉर्म होता तो अप्रूव्हल झालेला आहे. बऱ्याच श्रीमंत लाडक्या ताईंनी आहे आणि बऱ्याच लाडक्या ताईंना आतापर्यंत या योजनेचा फायदा घेतला आहे. त्यामुळे आता तुम्हाला 21 रुपये देण्यात आता तुम्हाला तुमच्या फॉर्मची पुन्हा एकदा छानछानी होणार आहे आणि म्हणून आता तुम्हाला 21 रुपये दिले जाणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, जर तुमच्या घरामध्ये या चारपैकी एकही जरी जर तुमच्या घरामध्ये वस्तू जर नसेल तर तुम्हाला आता इथून पुढे 21 रुपये मिळणार म्हणजे मिळणार, 100% मिळणार. तर लाडक्या ताईंनो बघा आता जगात तिसरी कोणती जे आहे बघा लाडक्या ताईंनो, आता बघा तिसरी लाडक्या बहिणीमध्ये योजनामध्ये तिसरी चौकशी काय आहे बघा.
लाडक्या ताईंनो बघा, तिसरी जी चौकशी म्हणजे की तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? बघा, जर भरत असेल तर त्याचा आता त्या घरात जेवढ्या महिला लाभ घेत आहे त्या महिलांना लाभ, त्या महिलांचा लाभ आता बंद करण्यात येईल. बघा लाडक्या ताईंनो, आता ज्या घरामध्ये टॅक्स कोणी भरत असेल, बघा जसे की टॅक्स म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे टॅक्स म्हणजे की सर्व टॅक्स कोणत्या प्रकारे चुलपट्टी वगैरे काय असे टॅक्स म्हणजे की बघा कोणत्याही प्रकारचे टॅक्स असेल तुमच्या घरामध्ये एक जरी महिला या अर्जामध्ये सापडली आणि बघा याने म्हणजे की एक जरी महिला तुमच्या घरामध्ये एकच जरी महिलेच्या खात्यामध्ये बघा खात्यामध्ये सॉरी लाडक्या ताईंनो बघा जरी एक जरी लाडक्या बहिणीच्या या फॉर्ममध्ये एक जरी वस्तू जर आढळली तर तुम्ही आता तुम्हाला त्या घरामध्ये कोणत्याही लाडक्या ताईंना या योजनेचा फायदा घेता येणार नाही. बघा म्हणजे की तुमचे पैसे हे पुन्हा एकदा तुमच्याकडून वसूल केले जाणार आहे. बघा तुम्हाला आत्तापर्यंत हे पैसे मिळाले आहेत, जेवढे पण पैसे मिळाले ते तुमच्याकडून वसुली केले जाणार आहे. लाडक्या ताईंनो बघा इथेच ब्रेकिंग न्यूज म्हणून ब्रेकिंग न्यूज तुम्ही म्हणू शकता या तिसऱ्या चौकशीमध्ये असे आहे. बघा आता चौकशी बघा चौथी जे डॉक्युमेंट आहे बघा लाडक्या ताईंनो चौथा डॉक्युमेंट आहे. बघा चौथी चौकशी म्हणजे की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे का? जर जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा आताच आताच या तात्काळ या योजनेपासून आता काढून टाकण्यात येणार आहे. बघा चौथ्या चौकशीमध्ये असे सांगितले आहे. आता ज्यावेळेस फॉर्म लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्यावेळेस ज्या लाडक्या बहिणीचे 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी असेल त्याच लाडक्या ताईंना योजनेचा फायदा घेता येणार आहे असे त्यांनी सुद्धा सांगितले. तरी सुद्धा लाडक्या ताईंनी ते काम त्यांच्या त्या 2.5 लाखापेक्षा उत्पन्न आहे त्या त्या जे सूचना दिल्या होत्या त्यांच्याकडून दुर्लक्ष करून तरीसुद्धा त्या लाडक्या ताईंनी फॉर्म भरलेला आहे आणि त्या लाडक्या ताईंचा फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेला आहे. बघा आता त्या लाडक्या ताईंना या योजनेतून फायदा घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा जर तुमच्यासुद्धा 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त असेल तर तुम्हाला फायदा घेता येणार नाही. तर लाडक्या ताईंनो बघा त्याचनंतर बघा आता आता लाडकी बहीण योजनामध्ये बघा लाडक्या ताईंनो बघा जर तुमच्या या चारही कागदपत्रापैकी तुमचं जर एक कागदपत्र नसेल तर आता लाडक्या ताईंनो बघा आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हे मे महिन्याचा हप्ता आता सलग तुम्हाला आज उद्या परवा आता बघा लाडक्या ताईंनो 10 तारखेपर्यंत सलग 3 दिवसामध्ये हे पैसे वाटप होणार आहे. आपण या अगोदर ऑलरेडी पहिली यादी ऑलरेडी तुम्हाला यादी पण दाखवलेली होती. ऑलरेडी आपण या व्हिडिओमध्ये या चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे, यादीसुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे आणि मी तुम्हाला सांगणार होतो की तुम्हाला पुढच्या अपडेटमध्ये मी दुसरीसुद्धा यादी सांगणार आहोत. तर लाडक्या ताईंनो बघा आता पहिली यादी आपण या चॅनलमध्ये व्हिडिओ अपलोड तुम्ही जर बघितला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. बघा आता दुसऱ्या यादीमध्ये कोणत्या शहरामध्ये आता सलग 3 दिवसामध्ये पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा आता यादीसुद्धा बघणार आहोत. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आता 2100 रुपयेप्रमाणे आता वाटप होणार आहे. बघा आता बऱ्याच पर बघा लाडक्या बहिणो, आता सलग सलग आता 3 दिवसात लाडक्या बहीण योजनेला या 36 जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे असे सुद्धा सांगितले होते की बघा आता बघा आज पहिला दिवस बघा, आता पहिला दिवस म्हणजे की बघा आता ते आपण पहिली यादी बघितले होते, त्या पहिल्या दिवशी ते 12 जिल्हे तुम्हाला सांगितलेच होते की आता बघा पहिला दिवस म्हणजे की आता पहिलाच आता तुम्ही पहिला दिवस म्हणू शकता, कारण की 12 जिल्हे 12 जिल्हे असे आता तुम्हाला 3 जिल्ह्यांमध्ये बघा आता 3 टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे वाटप होणार आहे. बघा लाडक्या ताईंनो, आता ते 12 जिल्हे कोणते आहेत, तुम्हाला जर तुम्ही त्या 12 जिल्ह्यांमध्ये असाल तर तुम्हाला पैसे वाटप होणार 21 रुपये प्रमाणे. बघा तुम्ही जर तुमचे अप्रूव्ह फॉर्म असेल आणि तुम्ही जर त्या 4 कागदपत्रे असेल तुमच्या घरामध्ये बघा 4 कागदपत्रे तुम्हाला तर माहीतच, मी आता सांगून दिलं आहे की 4 कागदपत्रे कोणते आहेत. लाडक्या ताईंनो बघा जर आता ते 4 कागदपत्रे असेल तर बघा आता ते 12 जिल्हे कोणते आहे. तर लाडक्या ताईंनो बघा सर्वात पहिले बघा इथे सिंधुदुर्ग आहे लाडक्या ताईंनो बघा, त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर सांगली आहे, त्यानंतर बघा रत्नागिरी आहे 4 नंबरला, त्यानंतर सातारा आहे, त्यानंतर कोल्हापूर आहे, त्यानंतर पुणे आहे, त्यानंतर बघा रायगड आहे, त्यानंतर ठाणे आहे, त्यानंतर पालघर आहे, त्यानंतर 11वा नंबर आहे अहमदनगर, त्यानंतर 12 बघा 12वा जिल्हा आहे उस्मानाबाद. बघा बघा लाडक्या ताईंनो, या 12 जिल्ह्यांमध्ये पहिली यादीमध्ये तुम्हाला 12 जिल्हे सांगितले होते. बघा ते उस्मानाबाद शेवटचा जिल्हा आहे 12वा. तर आता बघा या जे काय आता उस्मानाबाद 12वा जिल्हा आहे त्या जिल्ह्यांमध्ये आता सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप झालेले आहे. बघा आता त्यानंतर आता 12 जिल्हे बघा दुसरी जी यादी आहे ते 12 जिल्हे बघणार आहोत. बघा बघा 12वा जिल्ह्यामध्ये 13वा आता बघा बीड आहे, त्यानंतर लातूर आहे, त्यानंतर नांदेड आहे, त्यानंतर परभणी आहे, त्यानंतर जालना आहे, त्यानंतर 18वा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर 19वा नाशिक आहे, त्यानंतर 20वा धुळे आहे, त्यानंतर बघा नंदुरबार आहे, त्यानंतर बघा जळगाव आहे, त्यानंतर बुलढाणा आहे, बघा बुलढाणा आहे, त्यानंतर 24वा जिल्हा हिंगोली. तर लाडक्या ताईंनो बघा आता 24वा जिल्हा हिंगोली. तर आता या 24 बघा जे 24 जिल्हे आहे त्या सर्व आता जिल्ह्यांमध्ये राहिले जे आहे बाकी त्या सर्व लाडक्या त्यांना एप्रिलचे आणि मेचे पैसे वाटप होणार आहे 3000 रुपये. तर लाडक्या ताईंनो बघा आता हे जिल्हे होते. तर आता लाडक्या ताईंनो ही होती अतिशय महत्त्वाची आजची माहिती. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि आता जर तुम्हाला तिसरी जर यादी बघायची असेल तर आताच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग लाडक्या ताईंनो आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.